नमस्कार. मी या सिरीजमधला आज दुसरा व्हिडिओ बनवत आहे. त्याचं नाव आहे साठातली सत्तरी. तुम्ही म्हणाल काय प्रकार आहे, साठातली सत्तरी म्हणजे काय? तर साठातली म्हणजे एकोणीसशे साठमधली, एकोणीसशे साठच्या दशकातल्या सत्तरीबद्दल मी अगदी थोडक्यात बोलणार आहे. म्हणजे एक ओव्हरव्ह्यू आहे. त्याच्यानंतर मग आपण त्यातल्या काही ठराविक गोष्टींबद्दल जास्त बोलू. तर माझा जन्म एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झाला आणि मला साधारण एकोणीसशे एकसष्टपासून गोष्टी लक्षात राहायला लागल्या. म्हणजे माझ्या लक्षात राहिलेली सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोवा स्वातंत्र्य झालेला, थोडक्यात लक्षात आहे. तीन वर्षांचा होतो मी. तर तेव्हापासून मी जे जे काय निरीक्षण केलेलं आहे, निरीक्षण म्हणजे एवढं बारीक निरीक्षण करत नव्हतो, पण माझ्या लक्षात ज्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या बहुतेक सगळ्या माझ्या रिवाइंड केलं तर व्हिडिओसारख्या माझ्या लक्षात राहतात. त्यामुळं त्या रिवाइंड करून आणि त्यानंतर परत त्याच्यावर मनन करून मी काही गोष्टी सांगणार आहे. आता याच्यात मी जे साठच्या दशकातलं म्हणतो ते फक्त मी पाहिलेलं तेवढंच आत्ता बोलणार आहे. काही ऐकीव गोष्टी आणि पुस्तकात वाचलेल्या गोष्टी त्यावेळच्या किंवा त्याच्या आधीच्या मी नंतर सांगेन, त्याच्या आधीच्याच सांगेन. मी माझ्या जन्मानंतरच्या मी बहुतेक ज्या गोष्टी शेअर करणार आहे या सिरीजमध्ये त्या फक्त मी पाहिलेल्या प्रत्यक्ष फर्स्ट पर्सन नच असतील. वाचन किंवा ऐकीव गोष्टीही असतील, पण अशा जास्त मी दुसऱ्यांच्या याच्यावर राहणार नाही. हां, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आज मी जे काय सांगणार आहे ते थोडंसं त्यामुळे तटस्थ नाही. म्हणजे माझी मतं जी आहेत ती कदाचित त्याच्याशी तुम्ही सगळीजणं सहमत होतील असं नाही, कारण प्रत्येकानं आयुष्य जे पाहिलं आहे ते वेगवेगळं आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की साठीतली सत्तरी कशी होती, तर एका शब्दात झालं सांगायचं झालं तर त्यावेळची सत्तरी स्वावलंबी होती. स्वावलंबी म्हणजे काय? स्वावलंबी म्हणजे बहुतेक सगळ्या जास्तीत जास्त ज्या आयुष्यातल्या गरजा असतात त्या स्वतःच्या स्वतः तिथल्या तिथं भागत होत्या. विकत घ्यायला कमी गोष्टी लागत होत्या. लागत होत्या म्हणण्यापेक्षा विकत घ्यायला पैसाच नव्हता. मग सुबत्ता होती का? सुबत्ता अजिबात नव्हती. पण मग लोक उपाशी होत होती का? काही लोक कदाचित दिवसातनं एकदा जेवत असतील वगैरे, पण अगदी अशी उपासमारी किंवा अगदी हे लोक कुठून खात असतील असंही नव्हतं. कारण आधी मी शेतीबद्दल बोललो आहे, तर काही गोष्टीमुळे साधारण पोट लोकांचं पोट भरत होतं, एवढं हे होतं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्यासारखं अन्न टाकलं अजिबात जात नव्हतं. आज सध्या कुठेही तुम्ही गेला तर बरीच अन्नाची नासाडी होते.
सार्वजनिक कुठं कार्यक्रम असतात आणि काय असतात त्यावेळी अन्नाची नासाडी होते, किंवा रेस्टॉरंटमध्ये तुम्ही बघता लोक अन्न ऑर्डर करतात, फोटो काढतात आणि अर्धच टाकून निघून जातात. तसलं काही नव्हतं. अन्नाची नासाडी अजिबात होत नव्हती. अन्न पूर्ण पुरवून खायला खाल्लं जायचं. पण सगळ्यांनाच अगदी म्हणजे हे आता मी अन्नाकडे वळतोय तर अन्न वस्त्र निवारा या या डायरेक्शनमध्ये मी जात आहे. तर साधारणपणे सर्वांकडे मिनिमम पोटापुरतं अन्न होतं. आता मिनिमम पोटापुरतं अन्न म्हणजे काय याची तुम्ही कल्पना कराल. भात भाजी आमटी कोशिंबीर नाही, भात भाजी आमटी कोशिंबीर एवढं सगळं अजिबात नव्हतं, वर्षभर तर अजिबात नव्हतं. तर अगदी सर्वात मिनिमम अन्न म्हणजे काय, तर घरात तांदूळ असला, तांदूळ म्हणजे बऱ्याच वेळेला तांदूळ असत नव्हता, भात असत होतं. भात म्हणजे तांदूळ काढण्यापूर्वी जे टरफल असायचं ते भात घरात ठेवलं जायचं आणि त्या भाताचे जसं जसं लागतील तसं तसं काढून तांदूळ बनवायचं. घरात तांदूळ असला, पाणी असलं आणि लाकडं असली आणि चूल असली म्हणजे पोटापुरतं झालं. हां, तुम्ही म्हणाल असं कसं, दुसरं काही लागत नाही. सगळ्यांकडे दुसरं नव्हतं. आणि याच्यातसुद्धा गरीब श्रीमंती किंवा असं खूप फरक जास्त नव्हता. ब्राह्मणांकडे शेती होती आणि कुळवाड्यांकडे स्वतःची शेती नव्हती, तरीसुद्धा दोघांची साधारण एकासारखीच हे परिस्थिती होती. कारण मी नंतर सविस्तर बोलणार आहे, कारण जास्त करून भागेली पद्धत होती. भागेली म्हणजे एखाद्या ब्राह्मण कुटुंबाचं जेवढं भात शेत आहे त्या भात शेतीमध्ये काम करण्यासाठी किंवा श्रम करण्यासाठी ते स्वतः तेवढं शक्य नव्हतं. त्यामुळे साधारण तसंच एक कुळवाडी कुटुंब त्यांच्याबरोबर भागेली म्हणजे अर्ध्या भागाने राहायचं, ते श्रम करायचे. बैल किंवा जोत ज्याला म्हणत होते की बैलजोडी वगैरे दोघांपैकी कोणाची तरी असायची, मग श्रम व्हायचे, मिळूनच श्रम करायचे, पण जास्त श्रम ते करायचे. आणि जे काय पीक येतं ते अर्ध करून घ्यायचं, म्हणजे कुळवाड्यांकडे अर्ध भात जायचं आणि आमच्याकडे अर्ध भात यायचं. त्यामुळे तसं भात शेती किंवा अन्न सर्वांकडेच साधारण सारखं होतं प्रत्येक. आणि तसं पॉप्युलेशनसुद्धा खूप कमी होतं. आमच्या गावात एकूण माझ्या अंदाजानं सगळी पस्तीसच्या आत घरं होती, तीस म्हणजे जेवढा एरिया आहे त्याच्यात जेवढं पीक येऊ शकतं तेवढीच घरं होती. त्यामुळं पहिलं अन्न म्हणजे भात. त्याच्यानंतर कुळवाडी लोकं मासे खायचे, शिकार करायचे, ससे वगैरेंची शिकार करायचे, रानडुकराची शिकार करायचे. त्यामुळं त्यांना पिर मध्ये मध्ये म्हणजे जशी शिकार करतील त्याप्रमाणे दुसऱ्या वेगळ्या प्रकारचं अन्न मिळत असे. त्याशिवाय अन्नात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात काकड्या, दोडगी वगैरे अशा भाजीच्या खूप वस्तू बनायच्या. आणि सर्वात महत्त्वाचं अन्नाच्या दृष्टीने म्हणजे फणस. तर फणस हा जो एक प्रकार आहे सत्तरीत, तो खूप अन्न देतो. तुम्ही म्हणाल फणस तर दोन तीन महिने असतात, खूप अन्न कसं देईल? तर तो फणस फणसाची फणस त्या झाडाच्या मानानं खूप कार्बोहायड्रेट्स असलेलं अन्न देतो. हे आजसुद्धा सध्या मी हल्ली वाचत आहे. जमिनीच्या जमिनीच्या क्षेत्रफळाच्या मानाने खूप कार्बोहायड्रेट्स बनवणारा फणस हा एक फळ, हे एक फळ आहे, आम्ही त्याला फणसाला पुल्लिंगी वापरतो. फणस आहे आणि त्याच्यात खूप कार्बोहायड्रेट मिळतं. तर तो फणस दोन तीन महिने लोक फक्त फणस करून सुद्धा राहू शकत होती. आणि त्याच्याशिवाय कच्च्या फणसाचे गरे काढून मिठात घालून टिकवून ठेवायचे, त्याला सोलं म्हणायचे. सुकून पण ठेवायचे, पण मिठात आम्ही जास्त ठेवत होतो. त्यामुळं वर्षभर काही ना काही असायचं. अन्न टिकवून ठेवायची, काही गोष्टी टिकवून ठेवायची. इवन काकड्या, मोठ्या काकड्या पिकलेल्या ठेवल्या जायच्या आणि त्या साधारण सहा महिने वर्षभर साधारण टिकायच्या. हे आता भोपळे टिकायचे, भोपळे ठेवलेले वर्षभर टिकायचे. त्यामुळं ज्यावेळी पीक येत होतं त्यावेळी ते टिकवलं जायचं आणि अन्नाची साधारणपणे हे होती. काही जण म्हणतील की एवढ्यावर तुम्ही अन्नाचं पोटभर भागत होतं वगैरे कसं कसं म्हणता, तर मी तरी म्हणेन की त्यावेळची लोकं अगदी भुकेलेली वगैरे अशी नव्हती, कारण मी त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती पाहिलेली आहे. आमच्या जवळचाच महाराष्ट्र याच्यात मी काही वेळा वझरे वगैरे तिकडे गेलेलो आहे. तर तिकडे भात शेती नाही, म्हणजे कमी आहे, त्या मानानं कमी आहे बहुतेक. भातशेती ज्यांची नाही आहे त्यांची परिस्थिती खूप कठीण होती. म्हणजे ते विकत घेऊन खायला लागायचं अन्न, पीक असं नव्हतं. त्याच्याशिवाय मग पाकड वगैरे अशी खूप काहीतरी साधी म्हणजे निकृष्ट दर्जा दर्जाचे अन्न, पाकड आणि कुळीथ वगैरे अशी काहीतरी लावायचे, जी त्या मानानं कमी पोटभरीची होती. त्यामुळं कठीण, मी जास्त कठीण परिस्थिती पाहिलेली आहे, त्याच्याबद्दल नंतर बोलेन. त्यामुळं मी म्हणतो की गोव्यात आणि सत्तरीत त्या मानाने साधारण परिस्थिती अन्नाच्या बाबतीनं बाबतीत ठीक होती. ठीक म्हणजे ॲक्सेप्टेबल होती. आजच्या दृष्टीनं काहीच ठीक नव्हतं. रेकॉर्ड करता करता एक मुद्दा राहून गेला, त्यामुळे मी आता मी तो दुसऱ्या ठिकाणी उभा राहून हातात कॅमेरा धरून सांगत आहे. तर हे अन्नामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की बहुतेक सगळ्यांकडे गुरं होती, गाई किंवा म्हशी. त्यामुळे दूध दुभतं बहुतेक सगळ्यांकडे होतं आणि त्यामुळे त्याची अन्नात खूप चांगली मदत व्हायची. कारण पावसाळा भ पाऊस भरपूर असल्यामुळे पावसाळ्यात गायींना चारा डोंगरात जाऊन मिळायचा. त्याशिवाय भातशेती असल्यामुळे पावसाळ्याचा सीझन सोडून बाकीच्या सीझनमध्ये भातशेतीमधलं जे गवत राहत होतं ते गवत गुरांना खायला असायचं. त्यामुळं गुरं पाळणं शक्य होतं आणि बहुतेक सगळ्यांकडे, ब्राह्मण कुळवाडी सगळ्यांकडे गुरं होती, प्रत्येकाची स्वतःची गुरं होती. सकाळी उठून राखणा, राखणा म्हणजे गुराखी ज्याला म्हणतात मराठीत, राखणा गुरं घेऊन चरायला घेऊन जायचा आणि संध्याकाळी परत यायची. आणि सगळ्यांकडे गुरं असल्यामुळे बहुतेक प्रत्येकाकडे कायम एक दोन तरी दुभत्या गायी असायच्या. आमच्याकडे एकूण पाच सहा गायी होत्या आणि एक दोन बैल होते, त्याच्या वासरं वगैरे असायची. तसंच साधारण प्रत्येकाकडे होतं. त्यामुळं अन्नामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा होता की जरी धान्य किंवा बाकी गोष्टी कमी असल्या तरी दूध दुभतं होतं. आणि दुधाची विक्री वगैरे तशी माझ्या माहितीप्रमाणे तरी कुठं होत नव्हती, कारण डेअरी बेरी हा सगळा प्रकार नंतर आला.
त्यामुळे स्वतःच दूध वापरलं जायचं. दूध, दही, ताक, तूप सगळं बनायचं आणि ज्याच्याकडे नाही त्यांना कोणालाही असंच दिलं जायचं. कोणी विकत वगैरे एवढं बहुतेक घेत नव्हते. दुसरं सर्व अन्नानंतर वस्त्र म्हणायचं तर वस्त्र खूप कमी होती. That's it. आजच्या मानानं वस्त्र प्रॅक्टिकली नव्हती. बायकांना वर्षाला दोन लुगडी मिळायची. आम्ही एक चड्डी घालून राहायचो. बनियन वगैरे कमीच होतं. शाळेत जाण्यापुरते एक चड्डी, दोन चड्ड्या आणि दोन शर्ट वगैरे असे असायचे. आणि वस्त्राची खूप तुट कमतरता होती. आणि सध्या वस्त्र गरजेपेक्षा पाचशे टक टक्के जास्त झाली आहेत. काहीही गरज नाही एवढ्या वस्त्रांची. आता निवारा निवारा म्हटलं तर बहुतेक सगळ्यांची घरं होती, कारण घरं स्वतः बांधली जायची. घर बांधण्यासाठी जमिनीचा असा प्रॉब्लेम नव्हता. गावठण जिथं आहे तिथं कुळवाडी लोकांची घरं होती आणि जिथं कुळागर आहेत तिथं ब्राह्मण लोकांची ज्यांचे कुळागर आहेत त्यांची घरं आपापल्या जमिनीत असायची. आणि घरासाठी बांधायला असा खूप खर्च येत नव्हता, कारण घर स्वतः बांधायचे, मातीचं घर स्वतः बांधायचं. फक्त कौलं विकत घ्यायला लागायची. त्याच्यानंतर मदेर जे म्हणतात, मदेर म्हणजे त्याचं जे लाकडाचं काम जेवढं लागायचं तेवढं घ्यायला लागायचं, ते सुद्धा जंगलातच मिळायचं. त्यामुळे स्वतः श्रम करून घरं बांधायचे. त्यामुळं साठीमध्ये तरी बहुतेक सगळ्यांची घरं होती आणि ती सुद्धा कौलारू होती, म्हणजे जुन्या टाईपची कौलं. मी फक्त एक घर पाहिलेलं आहे त्यावेळचं, जी एक गरीब बाई होती, तिचं नाव आमच्या गावात द्रौपदी म्हणून आहे. तिचं फक्त झोपडी होती. झोपडी म्हणजे जशी झावळ्यांनी साकारलेली, म्हणजे माडा सुपारीची चुडतं आणि माडाची चुडतं, चुडतं म्हणजे पानं सुकलेली, त्याचं छत करून केलेली घरं होती. त्यावेळी गोठेसुद्धा बहुतेक सगळे गुरांचे गोठे तसेच होते, ते कौलारू नव्हते, ते नंतर झाले. अन्न, वस्त्र, निवारा, निवाऱ्याच्या बाबतीत झालं. त्याच्यानंतर दळणवळण. दळणवळणाची सोय अगदी माझ्या लहानपणापासून गावातनं एक बस जायची, एक बस यायची. आणि या बसी वाळपई म्हणजे आमच्या जवळच्या जवळचं जे टाऊन आहे किंवा तालुक्याचं ठिकाण आहे तिथे तिथले दोन व्यापारी होते मोठे होते, म्हणजे अजूनही आहेत, होते म्हणणं चुकीचं आहे, तेली आणि दात्ये. त्या दोघांच्या बसेस होत्या. म्हणजे एक तेलियानं तेलियानं साधारण आमच्या तिकडची एरिया धरली होती आणि दात्यानं दुसरं गाव भिरोंडे म्हणून तिकडचं घेतलं होतं. तर त्यावेळी दोन बसेस, आमच्याकडे एक बस सकाळी जायची बेतीला. बेती म्हणजे पणजीच्या नदीच्या अलीकडे, तिथं पणजीचा त्यावेळी पूल नव्हता. त्यावेळी आमच्याकडनं सकाळी एक बस जायची आणि ती संध्याकाळी परत यायची, दिवसातून दोन ट्रिप. तसंच दात्याची बस, म्हणजे आमच्या बसचं नाव अंजनी होतं. आम्ही जी सर्वात लहानपणाची बस होतं, पहिली बस त्यांची होती ती अंजनी होती. त्यावेळी बहुतेक फार्गो कंपनीच्या बसेस असाव्या. दुसरी दात्याची जी पहिली बस होती ती दौलत नावाची होती. दौलत नंबर एक त्याचं नाव होतं. दौलत नंबर एक नाव नंतर पडलं, कारण त्यांनी ज्यावेळी नंतर बसेस घेतल्या त्या सगळ्यांची नावं दौलत ठेवली.
आणि ती बस पूर्ण बॉडी पिंक कलरची पूर्ण बॉडी बांधलेली बस जपानमधनं इम्पोर्ट केलेली होती. बहुतेक इसुझू कंपनीची असावी, मला आता शंभर टक्के माहिती नाही आहे. आणि तशा म्हणे दोन बसेस गोव्यात इम्पोर्ट केल्या होत्या, एक नात्याकडे होती आणि एक अजून कुठंतरी होती. आणि ती बस परत परत रिपेअर करून रिपेअर करून मी शाळेत म्हणजे माझ्या एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत ती बस चाललेली मी साधारण पंच्याहत्तर ते शहात्तरपर्यंतसुद्धा ती बस चाललेली मी पाहिलेली आहे. तिची बॉडी, कलर सगळं तसंच्या तसं होतं. ती जपानची बस. म्हणजे हे मी थोडंसं डायव्हर्शन झालं आहे ट्रान्सपोर्टेशनसंबंधी, नंतर बोलेन. पण अन्न, वस्त्र, निवाडा, ट्रान्सपोर्टेशन. आता जमिनीची मालकी, जमिनीच्या मालकीसंबंधी जर बोलायला गेलो तर मी आधीच सांगितलं तसं ब्राह्मणांकडे जमिनी होत्या आणि कुळवाड्यांकडे जमिनी त्या मानाने नव्हत्या. त्याबद्दल मी आता मागचा व्हिडिओ बनवल्यानंतर अजून थोडा विचार केला. त्यावेळी लक्षात आलं की बरेच लोक म्हणतील की फक्त ब्राह्मणांकडे जमिनी होत्या, बाकीच्यांकडे जमिनी नव्हत्या, ब्राह्मणांनीच फक्त हडप केल्या वगैरे असं विचार येऊ शकतात. पण त्याच्याकडे मी एक दुसऱ्या दृष्टिकोनातून बघितलं तर जमिनीची मालकी जातीपेक्षा सुद्धा मायग्रेशन म्हणजे कोण कुठून स्थलांतरित झाला त्याच्यावर जास्त अवलंबून आहे असं मला वाटायला लागलं. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे गावकार म्हणून जे आहेत, म्हणजे गावात जे कुळवाडे त्यांच्यात जे गावकार आहेत त्यांचेसुद्धा कुळागरं आहेत, त्यांच्या जमिनी आहेत, पण बाकीच्यांच्या जमिनी नव्हत्या. म्हणजे नंतर त्यांना सरकारने दिल्या त्या वेगळ्या, पण बाकीच्यांच्या जमिनी नव्हत्या. मग तुम्ही म्हणाले गावकार कोण किंवा दुसरे कोण, तर मुळात जे त्या गावातले कुळवाडी होते त्यांना गावकार म्हणत होते, त्यांचं आडनाव अजूनही गावकार लागतं. आणि नंतर जे मायग्रेट होऊन आले त्यांचं नाव त्यांच्या त्यांच्या गावाप्रमाणे लागतं. म्हणजे जसं आमचा अगदी सर्वात शेजारी आहे तो हरवळकर, गोपाळ हरवळकर आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजार शेजारी हरवळकर आहे, त्याच्या मागच्या बाजूला म्हाळशेकार आहे. म्हाळशेकार म्हणून जो आहे तो आमचा भागेली होता. आता ते भागेली वगैरे प्रकार संपले. त्याच्यानंतर पर्येकार आहेत, त्याच्यानंतर अजून कोण आहे, धोलो, धोल्याचं नाव उसपकर. आता अशी वेगवेगळी आडनावं जी आहेत म्हणजे त्याचा अर्थ ते लोक त्या त्या गावातून मायग्रेट होऊन आले. मग ते कधी आले असतील असा मी एक अंदाज केला. हे कुठेही लिहि इतिहासात लिहिलेलं, वाचलेलं किंवा कोणी सांगितलेलं नाही आहे. तर माझ्या अंदाजानं सुरुवातीला जे गावकार होते त्यावेळी ब्राह्मण बिम्मण कोणी नव्हते, ते आपली जंगलातली शेती करून राहत होते. नंतर ज्यावेळी ब्राह्मण आले किंवा विजयनगरच्या राजाच्या काळात कदाचित ब्राह्मण आले असं वगैरे म्हणतात, अचूक माहिती नव्हे. तर ब्राह्मणांना कोकणातून आणलं गेलं <clears throat> किंवा आणून इथं राजाश्रय म्हणून त्यांना स्थलांतरित केलं गेलं. त्यावेळी त्यांनी कुळागरं वगैरे केली आणि नंतर त्यांनी श्रम करण्यासाठी दुसऱ्या गावातून म्हणजे गोव्यातल्या दुसऱ्या गावातून काही कुळवाडी तिथं येऊन स्थायिक झाले. म्हणजे जसं म्हाळशेकार आमचा भागेली, तर तो म्हाळशे किंवा कुठचे त्यांचं नेमकं गाव मला माहिती आहे. पर्येकार म्हणजे पर्ये, त्याच्यानंतर हरवळकार म्हणजे हरवळे, हे गावं माहिती आहेत. म्हाळशेचं मला नेमकं गाव माहीत नाही आहे. तर त्या वेगळ्या गावातून गरज असलेली कुळवाडी लोकं इकडे येऊन एखाद्या ब्राह्म एखाद्या जमीन असलेल्या ब्राह्मणाच्या बरोबर भागेली म्हणून राहिली आणि ते परंपरागत कुटुंबा म्हणजे तसं तसं ट्रेडिशनली तेच बागेली म्हणून असायचे असं मला तरी वाटतं. हे झालं म्हणजे आता मी काय म्हटलो, अन्न, वस्त्र, निवारा, दळणवळण आणि ट्रान्स जमिनीची मालकी यासंबंधी बोललो. आता याच्यापेक्षा जास्त आज बोलण्यात माझ्या काही अगदी मुळात असं ओव्हरऑल पिक्चर सांगण्यापुरतं जास्त वाटत नाही. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे बाकी लोकं काय करत होती, म्हणजे ज्यांची जमिनी नव्हत्या आणि कामही करत नव्हते, तर मजुरी पण करत होते. म्हणजे माझ्या लहानपणात मजुरीची कामं होती. मजुराला त्यावेळी साडेतीन रुपये दिवसाला दिसवडा मिळत होता. दिसवडा म्हणजे एका दिवसाची मजुरी, आणि कांबेरं कांबेरं म्हणजे स्त्री, त्यांना त्याच्या अर्धा मिळायचा. आता त्याच्याशिवाय नंतर माझ्या लक्षात आलेली गोष्ट म्हणजे याच्याशिवाय मायनिंग होतं, जे आमच्या तालुक्यात कमी होतं पण दुसरीकडे होतं. मायनिंगमध्ये नोकरी करायची लोकं. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट उत्पन्नाची म्हणजे टिंबरिंग व्हायचं. टिंबरिंग शब्द कदाचित चुकीचा आहे, तर रानातली जी झाडं होती ती टिंबरसाठी म्हणजे लाकडासाठी कापली जाऊन त्यांची निर्यात व्हायची. आणि हा प्रकार खूप इकॉनॉमिकली खूप पैसा मिळवणारा असावा, कारण माझ्या लहानपणात म्हणजे मोठेच्या मोठे ट्रक आणि झाडं एवढी मोठी की एका ट्रकात तीन झाडं वगैरे राहतात. म्हणजे व्यास एवढा मोठा होता की एका ट्रकात एकावेळी तीन किंवा चार बुंधे ठेवले जायचे. असे ट्रक लहानपणात खूप जायचे. म्हणजे तो सुद्धा एक उत्पन्नाचा भाग होता. त्यातून नेमकं कोणाला उत्पन्न मिळत होतं किंवा कोण त्यातून हे कमवत होतं ते मला नक्की माहीत नाही आहे, पण ते बहुतेक व्यापारी लोक हे काम करायचे. त्याच्याशिवाय म्हणजे दारूचा धंदा होता, म्हणजे काजूपासून दारू बनवायचाही धंदा होता, तो धंदा धंदा काही लोक करायची. त्यामुळं एकंदरीत लोकांना पुरेसं अन्न मिळायचं, खूप अशक्य जीवन नव्हतं आणि स्वावलंबी होते, त्यामुळे साधारणपणे सुखी होते. विकत घ्यायच्या गोष्टी म्हणजे तेल, गूळ, काही कडधान्य, चहा, एवढ्याच गोष्टी विकत घ्यायला लागायच्या. बाकी अजून काहीतरी असेल जे आम्ही नंतर सांगेन. हा आजचा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. ह्या व्हिडिओमध्ये जास्त असे फोटो बिटो दाखवण्यासारखे काही नाही आहेत, त्यामुळे मी बहुतेक असाच व्हिडिओ अपलोड करेन.